नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आज आहे बुद्ध पौर्णिमा, नमो बुद्धाय. हे बघा, इथं दिसतोय आपला जरंडेश्वर महाराजांचा डोंगर, त्यांचे झाले दर्शन. आणि इथं आपलं काम चाललंय. आज पावसानं दिली सुट्टी. तर जो वादळी वाऱ्याचा जो परवा 20-21 तारखेला जो पाऊस झाला त्यामध्ये आपली सगळा झेंडू कल्ला एका बाजूला पडल्यात झाडं. हे बघा, तर ते आता महिलांनी काय चाललंय आता, पायाने झेंडू असा उभा करून पायाने दाबायचा, मुळ्या दाबायच्या, म्हणजे ताट उभा राहील आणि आपल्याला पॉवर टिलरचा ट्रॅक्टर घालून दोन्ही साईडनं भर देता येईल. दोन्ही साईडनं मातीची भर दिली की त्या झाडांना सपोर्ट होणार. सपोर्ट झाला की मग झाडं हलणार नाहीत, पडणार नाहीत आणि झेंडू व्यवस्थित येईल. त्यामुळं हे काम आता झाडं उभं करायचं काम चालू आहे बघा.
ज्यासाठी वरून उलट ही सोपी का वरून तेच सोपी.
इथं आपल्या मॅनेजर उभ्या राहिल्यात बघा, महिला कामगार युनियन लीडर. हे बघा जाबर पूनम सुनबाई, हां, ही जाबर नंबर 2, इथं मनीषाबाई, इथं आपले कारभारी आणि हे आपल्या बरं का सगळ्यांशी अगदी व्यवस्थितपणे बोलणारे हे आपल्या शिला वहिनी. इकडं बघा, कुणाचं एक नाही दोन नाही, आपल्या समाज सेविकाच म्हणायचं, जे काय म्हणेल त्याचं ऐकत राहायचं, हो हो हा हा करायचं बास. <laughs> एकदम छान सवाला. जाऊ द्या वहिनी, ती असू द्या, ती फासाटले झाड त्याच्यामुळे ती मोडणारच. टिकलं टिकलं, नाही टिकलं नाही टिकलं. आणि इकडं आपली बघा उजा अक्का सगळ्याला आपली हो हो हा हा करती, चला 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 म्हणून आपल्या सगळ्यांना कामानं झुंपणारी आमची <laughs> उजा अक्का. आणि इकडं बघा रुपा मॅडम, रुपा मॅडम इकडं बघा तुम्ही, हा हे बघा, हे आपल्या रुपा मॅडम, त्या तर सगळ्याच्या आधी आपल्या हजरच असते त्या. हा, काम म्हणलं की पळतच सुटते त्या. <laughs> कळलं का? एकदम टायमिंगला हजेरी लावणारे हे आपल्या रुपा मॅडम. तर ह्या अशा आपल्या महिला सगळ्या कामगार आहेत. आणि हे बघा, ऊन पाऊस वारा काय म्हणत नाहीत, काम असलं की तत्पर सेवा. तर असं आपलं हे काम चालू आहे बघा, झेंडू उभं करण्याचं. जी उभं आहे ती उभंच राहू द्या वहिनी, आडवं झालंय तेवढंच घ्या.
अगं ही पूनम, ए पूनम, तू का टाकून पिकून आली का काय?
आता ही मधली घ्यायची, ही राहिली पुन्हा.
हे बघा, आता ही सगळं जो झेंडू आडवा झालाय तो आपल्याला सरळ करायचा आहे, म्हणजे आपल्याला फुलं व्यवस्थित येतील, भर घालायची. पॉवर टिलर ट्रॅक्टर आला की ती पण भर कशी घालणार ते दाखवते तुम्हाला. काम चालू आहे आपलं. झेंडूला आता फुलं पण लागलेली आहेत, थोडी थोडी कळ्या लागलेल्या आहेत. एक नंबर प्लॉट आलाय आपला. हे बघा फुलं बघा, तिथं दोन आपलं लिंबू कलरचे ओळी आहेत, मनीषा ताई तिथं हे करते, तिथं झाडं दाबायचं काम चालू आहे. तिथं दोन ओळी आपल्या पूर्ण,
रुपा, तू इकडच्या बाजूला उभी कर. ए, इकडच्या बाजूला उभी राहा, आतल्या बाजूला ये. उलट कसं काम करतीस?
काय?
ज्या बाजूला करले त्या बाजूला उभं राहून सरळ करायचं.
दोन ओळी आपल्या लिंबू कलरच्या आहेत. आणि इथं बघा झाडं सरळ करायचं काम चालू आहे.
वाकडी झाडं झाले ती सरळ करायचं. कल्ल्यात झाडं पॉवर टिलरनं भर जर दिली तर ती झाडं कट होणार, म्हणून झाडं उभं केली की पॉवर टिलर ट्रॅक्टर आपला व्यवस्थित चालेल असं सगळ्यांचं म्हणणं पडलं. म्हणून ही झाडं मुळं दाबून सरळ करायचं काम चालू आहे, झाडांना सपोर्ट द्यायचं काम चालू आहे. तर हे काम असंच चालू राहणार आहे संपेपर्यंत. हे बघा इथं आमचा राजूदादा आलाय, इथं चाललंय काम बघा, मागं उभं राहून देखरेख चालली कसं काम करतात बायका. आता समोर आमचे दादासाहेब आले. हे बघा
काय कुत्री उकारते ती या?
ही इथं कुत्र्यांनी खड्डे केले ते सांगते अक्का आमची. आणि इथं बघा काम चालू आहे. चला मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. सर्वांनी काळजी घ्या आणि आमच्या आपली शेतीवाडी या चॅनलचं बघण्याची मजा घ्या, आनंद घ्या. आणि शेतकऱ्याला किती त्रास होतो, काय होतो, किती संकटांचा सामना करावा लागतो, त्यानंतर शेतकऱ्याला किती कसं यश मिळतं, ते पण पुरतं होतं का नाही होत, तर अशा शेतकऱ्याचं मनोगत व्यक्त या चॅनलमधून सगळं तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला मंडळी, धन्यवाद.